काय रे भित्तय कित्याक? तर मित्रांनो ह्यो असा स्टेबल मोड, त्यामुळे थोडीशी क्वालिटी डाऊन असता स्टेबल मोडला. ह्याच्या अगोदर बघितलं आपलं रेग्युलर. चला मित्रांनो तुमका आता मी उद्याच भेटतोय, कारण मोबाईलची बॅटरी पण इतकी चार्ज नाही हा. कोणाच्या तरी इन्व्हर्टरवर चार्जर करूची पडटली चार्जिंग. मित्रांनो इकडे इल्ले बहिणीकडे पाळियामध्ये, आणि पाऊस पण जोराचो पडलो, तुम्ही बघितले असतले सुरुवातीक. हा बघ लकलकता निसता. मोबाईल ठेवूया खिशात. चला मित्रांनो परत पाऊस येऊच्या तयारीत हा. मेन रोडला पोचलोय, बेळगाव तिलारी मार्ग, जो dodamarg करीत गोव्यात जाता. त्या असा मित्रांनो तिलारी धरण आणि आमचा तिलारीचा जुना पूल. आणि इकडे वातावरण बघा, जरा ब्राईटनेस कमी करतोय.
नमस्कार मित्रांनो, मी samir sawant माझ्या mi dodamarg kar यूट्यूब चॅनलवरच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतोय. थेट तिलारीमधून आपल्या इकडे बॅकग्राऊंडमध्ये पाठीमागे असा तिलारीचा धरण आणि आत्ता पाऊस पडान गेलो. तर आजचं असं डेली ब्लॉग असतो, पण व्हिडिओ मित्रांनो उद्या सकाळी कंटिन्यू करतलो, कारण मोबाईलची बॅटरी पण थोडीशी लो असा. गाडी चालूच राहिली, थोडंसं ब्राईटनेस अशें धरल्यानंतर वाढता. हय बघा आता कितकी क्लिअरिटी आहे आणि हयसर बघा जरा खूप फरक पडता, म्हणजे लाईटचो इफेक्ट जाता याच्यावरती. हय सुद्धा मस्त आहे बघा. पण स्टेबल मोडवरती जर असं व्हिडिओ करू गेलं तर येऊचो नाही इतको क्लिअर, जो रेग्युलर कॅमेरा घेता. बाप रे, गडगडना शुरू हो गया भाई, भागने का इधर से, मेरे पास रेनकोट भी नहीं है. आणि ह्या असा मित्रांनो तिलारीचा पूल मोठा, आणि इकडे जसा पाणी असता, तिलारी धरण भरल्यानंतर ओव्हरफ्लो झाल्यानंतर ह्या धरणात सोडतात. आणि एकंदरीत वातावरण जबरदस्त झाला आणि थोडासा ढगाळ पण आणि गडगडता, पण पाऊस पडान गेलो, कदाचित परत येऊ शकता पाऊस. या मातीचो वास, या पाण्याचो वास इलो ना का जुने दिवस आठवतात गावाचे. तर मित्रांनो ह्या खरा स्वर्ग सुख बघा, सकाळी सकाळी कधी पण या निसर्गाशी एकरूप व्हा, तुमका निसर्ग कधीच नाराज करूचो नाही. बघा सुंदर लोकेशन आणि सुंदर सूर्योदय झालो मस्त पैकी. धुकट धुकट वातावरणात तर पावसाक तर सुरुवात झालीच म्हणाक हरकत ना. तर व्हिडिओ आज खूप दिवसांनी कंटिन्यू होता, खूप दिवसांनी म्हणजे दोन दिवसांनी कंटिन्यू जाता, कारण कामं पण तशीच होती. तर बघूया दिवसभरात काही गेले गेले तर तुमका व्हिडिओमध्ये बघू गावतला. तर एक मस्त सुंदर वातावरण झालेला आणि सकाळचा असा आल्हादायी वातावरण बघून नेहमीच ऊर्जा मिळता. आहे पण पुलाचा काम चालू आहे युद्ध पातळीवरती. त्या पुलाचा काम झाल्यानंतर न-, नक्की व्हिडिओ बनवतले मी, जुना पूल आणि नवीन पूल, कारण माझ्याकडे तर जुन्या पुलाचा फोटो असा जेव्हा आता कोसळलेल्याने. असं मंदिर श्रीदेव पाताडेश्वर आणि हैसनच हा सर तेरडवण मेढे जलाशय. ह्या बघा अगदी तिलारीचा नवीन मोठेला पूल झाल्यानंतर पुढे एक पूल गावता जुना, तर त्याच्याच पुढे इल्यानंतर जरासा इकडे ह्या मंदिर श्रीदेव पाताडेश्वर इल्यानंतर हॉर्न मारूनच जाया. आणि हा आपला तिलारी संवर्धन राखीव क्षेत्र वन विभाग मगाशी आपण त्यासाठी होतो. आणि हा असा तिलारीचा जुना पूल आणि आमचा ह्या तिलारीचा इकडे धरण जा धुक्यात हरवला पूर्णपणे, संपूर्ण ह्या बाजूक धुक्या. आणि हो बघा सूर्योदय होता सुंदर, मस्तपैकी चार पाच फोटो मारतोय, लाखात एक व्ह्यू आहे हो.
म्हापसा छत्तीस पणजी एकावन्न. चला मित्रांनो, बेडशीर पावलं सिक्स फिफ्टी थ्री. तर मित्रांनो पावणे सहा वाजले आणि पावसानंतर वातावरण बघा कसला झाला आता, जबरदस्त. तुमका सांगते आता हा मांगेली खंय हा ती, हे बघा मांगेली ह्या सायडीन मांगेली वॉटरफॉलाक जावन असा असा जावन हयसून इकडे अशी तळेवाडी आणि धुक्या बघा कसा पसरला आता. चला दिवसभरात नंतर काय पाऊस आल्यानंतर काय शूटच करू आणि जबरदस्त गाडगाडा होता. तर तुम्ही बघितल्यात व्हिडिओमध्ये. कसंही ना कसला दिसता वातावरण बघा. पावसान नुकसान खूप केले आणि सगळीकडे नुकसान झाला. झाडा तर रस्त्यावर असतच. कोणतरीचो पाऊस येतलो बघा आता मित्रांनो, लकलकता निसता. पण आमच्या एरियात नाही तळेखोर तळेखोल हां असा शकता तळेखोल एरिया, त्या सायडीन काहीतरी घडघडता. आणि वीज बघा, ह्यो पावस येवच्या पहिली कल्टी मारूया.
खडेतली खडे ह्या बसता बो लगलगता तडे आणि पेट्टा हडे ह्या बो.
काल बघलेलं असले ह्याच्यातला कोणती मस्त जातली तर काय.
मी सगळे माझे बाहेर पडता, मी सगळे पिनी काढून बाहेर पडतो, काही एक थंय नाही ना. कडाम कुडूम टाम टूम फाटस.
काल हे ना
माझ्या रूमात गळटाला रे बाबा. तरी बरं हे साईड मेन लाईन ती ना म्हणान झाली असली.
आणि तू आला का?
आणि का काय झाला असता प्रत्येकडे जायला वाटेन वाटभर असता, कोण बघता. चला मित्रांनो, नुकसान तर झालाच. स्टॉपवरती एक झाड पडला, बघूया. वारो पाऊस इतको झालो ना. ह्या बघा आता कोणाक शॉक येत तर भय. एका स्टॉप एका गाड्यावर पडलाय बा इकडे. अजून पण लकलकाट चालू जा. डेंजर. आता ह्या कटिंग कधी करतले? पहिली घराकडे जाऊन बघते परिस्थिती काय आहे ती. सगळा गळला असताला पाणी रूमात. आणि ह्या बाजूक तो गाडो होतो, त्या गाड्यावर पूर्ण कोसळला. नक्की काय म्हणायचा, अवकाळी पाऊस म्हणायचो, माणसाची चुकी का कसा काय, निसर्गाचो कोप झालो कोप. अजूनही गडगडाट चालू हा, पाऊस कमी झालो.
हो.
आता बघूया तो
कित्याक माहिती ना तर ह्या शॉर्ट सर्किट जातला मरे.
चालू केला जाल्यार
हो.
कृष्ण काय माहिती कशें कळटलें तो ह्यो खाली जमनी आहा पळय.
हा
वाय सर्वीस बाहेर आणि जमिनीरच अरे ता वरती बघा हा पहिली.
रे असतीच ना तर चालू केल्यावर शॉर्ट सर्किट जावचो ना.
वायर
हे हल्ला नको हे
ह्याची
ताणणी असते रे ते
यांची रे
केबल आले
केबलची न्हू असली असली वायर सर हे लायन असली लायन आहा काय कळना म्हाका पण आसा एक वायर तू
तर येऊंक ना माडे
हल्ला नको हा झाडाक बिडाक.
ती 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 बघ ती बघ ती का ती हं तर म्हणजे असा चार आहात मरे
तेडतली वडा न्ही रे हेजे दाखव वडे दाखव
अरे
ते चारच होते मरे चारच होते त्यो
ना ना हा
कसला झाड आहे अरे,
मोदी आणि होते काय ना
ना म्हणतो.
कशी कळटा किनवटी?
किनवटी
किनाटी
सगळं ती उडायली मी
<laughs> इतक्या जर कोण माडार फुलला तर नशीब होती वायरी चुकलं ना, आता खांबेच उडयतले होते ह्या करून.
किनाटी माडाकडे दाग ना मग.
तर मित्रांनो, कोकणात राहिल्यानंतर असा सगळा अनुभव गावता. आणि मे महिन्याच्या सुट्टीत, उन्हाळ्याच्या सुट्टीत जर तुम्ही येत असाल तर असो आनंद सकाळी सकाळी उठान नक्की घ्या. मी आता दररोजच असो उठान सकाळचो सूर्योदय नुसतो बघित असतंय, कधी एकदा सूर्योदय जाता असा. आता शुभ सकाळ मंडळी. सकाळचं वातावरण बघा, रात्री पावसान निसता झोड झोड झोडल्यान, आता पूर्ण धुक्या धुक्या झाला. हयसरच चालू हा पुलाचा काम, तर अजून पण कोणी योग नसतले. बेळगाव गोवा रोड आणि पाळ्या तिट्यान जरा पुढे येयलय. गोडगेवाडी कदंबाक भावोजी गेले, म्हाका जरासा शूट करूचो होता म्हणान म्हटलं जरा जाऊया आता. म्हाका चुकले ते जरा गाडी टर्न मारून येता म्हणसर देवळाकडे थांबलेले, तर कोणतरी गावले वाटतं त्यांका. आणि धुक्या धुक्या झाला वातावरण तर एकच नंबर. आणि पर्यटकांच्यो गाडयो पण गोव्यात जावंक सुरुवात झाल्यो. कर्नाटका अजून एक गाडी येता नेटान. अरे वा, ही पण कर्नाटकात पासिंग आहे. बघूया हे कोण कोण कदमबाग उभे आहात ते. नाहीतर कोण डायरेक्ट गावलो तर भाऊजी डायरेक्टच गेले असते. तर मग इथून मी मारतले कल्टी. बघा इथून घोटगेवाडी असा तीन किलोमीटर, पारगड इथून असा वीस आणि थिवीम एक तीस. नाही गेलेत. जाताना ते रोड मिळे चार आणि कागल एकशे अडतीस. कागल म्हणजे कोल्हापूरचो कागल डेपो. आणि मंडळी पावसाचा सावट तर असाच. चला पटापट घराकडे जाऊया. आई येतो म्हणा होती घरा, पण लाईट ना काय ना, आणि कशी रवतली काय माहीत. रात्री झाड तुटलं ना मित्रांनो, तर ह्या बघा असा ह्या गाड्यावर पडला. ह्यो चुकलो गाडो, तो गाडो चुकलो. वायरी विरी बघा खडे भाव. तर मित्रांनो लुक चेंज झालो, केस कापले, केस असा बयाल झाला, बयाल. आई म्हणाली बयाल झाला तर कापून टाक, तर केस बी कापलंय. पण लाईट गेली ती काय अजून येऊन ना. मोबाईलची बॅटरी फक्त किती सहा टक्के असतली जास्तीत जास्त. बघूया कोणचं इन्व्हर्टर गावलं तर चार्जिंग करूया इन्व्हर्टरवरती. त्याशिवाय व्हिडिओ अपलोड करू काय गावाचा ना. आयडिया नेट असा, रेंज असा, पण मोबाईल चार्जिंग ना. जेव्हा लाईट असतं तेव्हा रेंज नसता, रेंज असतं तेव्हा लाईट नसता. Still confusion in Dodamarg. दोडामार्गमध्ये ना लाईटीचो खूपच कंटाळा म्हणजे, आणि थोडीशी झाडा बिडा पडतात तोय भाग हा थोडंसं, पण काय बोला शकतो आता आपण याच्यावरती. व्हिडिओ आता कंटिन्यू करूया. बघूया असं मध्ये मध्ये काय काय असं तुमका दाखवत राहतला जसं जसं शक्य जाता तसा, कारण मोबाईल पण चार्जिंग नाही असा. बघूया कोणतरी इन्व्हर्टरवालो बघूच पडतलो, कारण माझ्याकडे ऑलरेडी एक व्हिडिओ पेंडिंग असा एडिट केली, ती पण टाकूची रवली नेट नेट नसल्यामुळे आणि लाईट पण नसलेली. चला बोलण्यासारखं खूप काय हा, शॉर्टकट मारूया. माका ना आज पूर्ण सकाळी सकाळी मळबडा पाऊस येतलो, पण खंयच्या दिशेने तर कळणार नाही. सकाळचे वाजले साडेसात आणि मी जरा जरा नाश्ता हाडूक जात आहे, कारण लवकर काहीतरी खावचा, पोटात कावळे आरडले. बघ असा काळा गुडूप झाला आता, बापरे.
कोकिळा राट्टा हे बघ, ह्या शगलारा ह्या शगलारा ह्या दाखवते थांबा. खंय गेलो बॉट. ये देखो आराड गे बाय कोकिळे, ए कोकिळे कोकिळे गे. तर मित्रांनो दोन ते तीन दिवसाचो मिळान संपूर्ण व्हिडिओ असं असं शूट केलं होतं थोडं थोडं. आणि भाडी पण असं, आणि सध्या मिरगा पहिलीची कामं चालू असतात. तर आणि आजपासून दिवे लागले. तर दिवेबद्दल, दिवे लागले म्हणजे काय, तर याच्याबद्दल कोणाक माहिती असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तर असं होतो संपूर्ण व्हिडिओ. व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ टाकते त्याची नोटिफिकेशन तुमका सगळ्यात अगोदर मिळेल. चला तर मग भेटूया पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि हल्ली दोन दिवस तर पाऊस नाही, वातावरण जाता पूर्ण ढगाळ गडगडता, पण पाऊस काय पडणार नाही. पण आज संध्याकाळी पावसाची शक्यता असा. पावसामुळे खूप नुकसान झाला यंदा बऱ्याच जणांचा. कोकणातले असे छान छान गोष्टी तुमका आपल्या यूट्यूब चॅनलवरती बघू गावतले. लास्ट व्हिडिओ मस्त प्रतिसाद दिल्यात, खूप भारी वाटला. दोन हजार नऊशेपर्यंत व्ह्यूज गेले.